हिंगोली लोकसभेचे महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांना हदगाव विधानसभा मतदारसंघातून मताधिक्य देऊन लोकसभेत पाठण्याचा संकल्प भाजपाने घेतलेल्या आढावा बैठकीमध्ये माजी केंद्रीय मंत्री श्रीकांतताई पाटील यांच्या उपस्थितीत घेण्यात आला घेण्यात आलेल्या बैठकीमध्ये हदगाव व हिमायतनगर तालुक्यातील अधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त करत आपल्या भूमिका मांडल्याचे दिसून आले यावेळी पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये संवाद साधत आपापसात आप असलेले रुसवे फुगवे दूर सारत सर्व आघाड्याचे प्रमुख वारियस शक्ती केंद्र प्रमुख प्रमुख बूथ प्रमुख यांच्या वतीने बाबूरावजी कदम यांना मतदारसंघातून मताधिक्य देण्याचे ठरले बैठकीला माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांताई पाटील जिल्हा अध्यक्ष किशोर देशमुख हदगाव तालुकाध्यक्ष तातेराव पाटील व्यंकटेश लोणे व्यापारी आघाडीचे श्रीश मनाटकर ॲडव्होकेट रावसाहेब देशमुख चंद्रशेखर कदम भागवत देवसरकर शहराध्यक्ष मारुती सूर्यवंशी साईनाथ बाबुळकर रूपादेवी पाटील सुप्रिया मुनेश्वर सविता लोणे बापूसाहेब देशमुख पवनकुमार वानखेडे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते ही आमच्या भारतीय जनता पक्षाचे जेवढे आमचे कार्यकर्ते आहेत बुथ कमिटीवर आहेत पन्ना कमिटीवर आहेत आमचे वरिष्ठ त्याच्यामध्ये आहेत या सगळ्यांना एकत्र करून मी त्यांना प्रचार करण्याची विनंती केली कारण ऍज सच फ्रेंड ऑफ एकनाथ शिंदे हे दुसऱ्या पार्टीला विसरूनच गेले ते आणि भारतीय जनता पक्षाचे लोक थोडे सेहरावेहरा होते त्यांना एकत्रित करून सांगितले की आपल्याला बाबूरावचंच काम करायचं आहे आणि बाबूरावच्या कामासाठी गाडी मिळेल अथवा न मिळेल मला माहिती नाही पण पाचच दिवस राहिले ते पाच दिवस आपण रात्रंदिवस कष्ट केलं पाहिजे त्यांच्याकडनं प्रॉमिस घेतलं आणि त्यांनी मला प्रॉमिस केलंय पक्षाच्या लो लोकांनी आमच्या आपण बाबूरावसाठी काम करू राज्याचे मुख्यमंत्री बैठकीला आपल्याला केलं माहिती आहे आहे नाही हे हे सत्य कदाचित अनावधानाने घडलं असेल पण जेव्हा मुख्यमंत्री इथे आले हदगावला हदगाव मध्ये गेले पंचेचाळीस वर्ष मी काम करते आता माझं कोणाला नाव माहीत नसेल याच्यावरती माझा विश्वास नाही अनावधानाने कदाचित घडली असावी ती घटना पण माननीय मुख्यमंत्र्यांच्या बैठकीला मला निमंत्रित केलेलं नव्हतं येणाऱ्या विधानसभेला आपण सुद्धा बोलताना विधानसभेची तयारी माझी काय आहे यापेक्षा ऑक्टोबर मध्ये भेटूया आपण खूप लांब आहे अजून पहिल्यांदा बाबुरावला आपण लोकसभेत पाठवू आणि नंतर आपण आपल्या विधानसभेमध्ये काम करू एकोणीशे ऐंशी साली इथे विधानसभा मी लढली होती पाच वर्ष आमदार म्हणून जे काम केलं त्याच केलेल्या रस्त्यावर आणि त्याच केलेल्या नाल्यांवरती त्याच केलेल्या कॅनॉलवरती हा तालुका सुजलाम सुचलाम झाला आणि गेली अनेक वर्ष या तालुक्यामध्ये जेवढं घडायला पाहिजे होतं ते काहीच घडलं नाही त्यामुळे मी शेवटी निर्णय असा घेतला की लोकसभेत तेवीस वर्ष राहिले मी आता आपण शेवटची निवडणूक विधानसभेची लढायची आणि मग निवृत्ती स्वीकारायची तर माझा निर्णय झालेला आहे कार्यकर्त्यांचा निर्णय तुम्ही ऐकला असेल कार्यकर्ते सुद्धा त्याच दिवसाची वाट पाहतायत पण आम्हाला आधी लढाई लोकसभेची आहे उद्या देशाचे पंतप्रधान नांदेडला येणार आहेत आमचे अध्यक्ष असतील देवेंद्र फडणवीस असतील पालकमंत्री असतील आम्ही सगळे दोन दोन मतदारसंघात प्रत्येक जण काम करतो एकदा नांदेड मध्ये करायचं पुन्हा हिंगोलीत करायचं हिंगोलीत माझं लपून काम चालू होतं आजपासून कार्यकर्त्यांच्या मदतीने उघडपणे आम्ही काम करणार आहोत मी नऊच्या नऊ जिल्हा परिषद मतदारसंघ स्वतः फिरणार आहे कुठेतरी कार्यकर्त्याची कुठंतरी नाराजी व्यक्त होत आहे कार्यकर्त्याला काय सांगतो ती नाराजी आम्ही संपवली आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना विनंती केली आता लढाईचं शस्त्र हातामध्ये घेत असताना आता भांडणं नाही करायची किंवा नाराजी व्यक्त नाही करायची ही नाराजी आपण इलेक्शन संपल्याच्या नंतर पक्षश्रेष्ठींना चर्चा करू आपण त्यांच्या कानावर घालू आणि असं पुढे घरता कामा नाही कसं झालंय उमेदवार अतिशय नोखा आहे तो विधानसभा स्तरापर्यंत तो पोचलेला होता सहाच्या सहा विधानसभा मतदारसंघात पोचणं आमच्या उमेदवारला पण खूप कठीण जाते असं मला स्वतःला वाटतं मी आमचा उमेदवार म्हणते आहे त्यामुळे एकशे पाच आमदार असताना सुद्धा मी एकनाथजींना मुख्यमंत्री केलं राज्याचे प्रमुख म्हणून ते त्यांच्या जबाबदाऱ्या पाठ पाडतात आता ठीक आहे हदगाव येताना त्यांच्याकडे माहिती नसेल आपण त्यांना क्षमा करून टाकू काय फरक पडतो त्याच्यामध्ये माझी भारतीय जनता पार्टीविषयी नाराजी आहे उमेदवारावर नाराजी नाही कृपा करून ह्या दोन गोष्टी आहेत उमेदवारावर आमचा अजिबात राग नाही त्याच्या नेत्यांनी त्याचा सन्मान केला ते नेते आमचेही आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आम्ही कामाला लागलो पण माझा जो रोष आहे तो माझ्या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर आहे तो आहे आणि राहील तेवढा अधिकार मी कमावलेला आहे मी सक्रिय झालेली असं वाटत नाही तुम्हाला या मध्ये पाहून उद्यापासून मी नऊ जिल्हा परिषद मतदारसंघ स्वतः फिरणार आहे सक्रियता नाही का मी तिथे जाऊन काय माझ्या पक्षाचा प्रचार करणार आहे की काय उगाच जराचाच करणार आहे थोडी पद्धत वेगळी आहे मला पण बाकीचे लोक काय काम करतात ते समजून घेतलं पाहिजे हा तालुका माझा आहे या तालुक्याच्या गावागावात आजही माझी माणसं आहेत माझे कार्यकर्ते आहेत माझे पाहुणे आहेत आणि या सगळ्यांच्या पुढे जाणं हा माझा मूळ विषय आहे आणि ते जाणं महत्वाचं असल्यामुळं एकटीच मला हे फिरावं लागणार आहे सगळे सोबत लोक घेऊन गेले की खूप रेंगाळतात आणि मग मा त्याच्यामध्ये खूप फाटे फुटतात त्यामुळे मला एकदा डायरेक्ट लोकांना भेटायचं की डायरेक्ट मेथड या चार दिवसामध्ये मी वापरणार आहे